नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण थंडीतून गरमागरम असे मोड आलेल्या मुगाचे भजी करणार आहोत किंवा वडे करणार आहोत. पण आपण हे मूग आहेत ना, हे मूग आपण वाटणार नाही आहोत, असे अख्खेच घालणार आहोत. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मी अर्धा कप चणा डाळ घेतलेली आहे. कप आहे ना तो फुल भरून घेतलेला आहे. त्याला आपल्याला भिजशी डाळ ही मी दोन तास चांगली भिजवून घेतलेली आहे. तुम्हाला जर लगेच भिजायला पाहिजे असेल ना तर गरम पाण्यात घातलीत ना तरी पण चालेल, किंवा तुम्ही रात्री भिजशी घालून सकाळी वाटलीत ना तरी पण चालेल. हे पाणी काढून टाकायचं आणि मिक्सरच्या भांड्यात डाळ काढून घ्यायची. डाळ जर जास्त असेल ना ती दोन वेळा थोडी थोडी घेऊन वाटायची आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा जिरं, दोन हिरवी मिरची, पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. ह्याला मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. पाणी घालायचं नाही आहे, लागलं तर एखादा चमचा घातलं ना तरी चालेल, पण जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आता आपण ह्या डाळीमध्ये सर्व साहित्य घातले ना तर ह्याच्यामध्ये घालणार नाही आहेत, नंतर वाटून झाल्यावर मिक्स करायची. आपली ही डाळ वाटून झालेली आहे. अधूनमधून कुठे एखाद दुसरी जरी डाळ राहिली ना तरी काहीच हरकत नाही आहे, पण मी इथे पाणी नाही घातलेले, अशीच वाटून घेतलेली आहे. ही आपली वाटलेली डाळ आहे ती चांगली व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. चांगली मिक्स करायची म्हणजे आपण मिरचीने लसूण वाटलेली आहे ना, जिरं विरं, ते सर्व व्यवस्थित असं लागतं. त्याच्यामध्ये एक वाटी मूग, अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा, अर्धी वाटी कोथिंबीर, चिमूटभर ओवा हातावर क्रश करून घालायचा, छोटा अर्धा चमचा हळद, एक चमचा घरचा लाल मसाला, चवीप्रमाणे मीठ, ते दोन ते तीन पिंच हिंग, दोन टेबलस्पून आपण तांदळाचं पीठ घालायचं आहे. त्याने आपले वडे किंवा भजी आहे ना ते कुरकुरीत होते. याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे एक टेबलस्पून पाणी घालणार आहे. इथे चाखून बघायचं, पाहिजे तर मिठाचं प्रमाण वाढवू शकता. मला थोडे मूग कमी वाटले म्हणून मी थोडे दोन टेबलस्पून असे मूग घातलेले आहेत. पीठ आपलं तयार झाले. एक पाच मिनिटं याला झाकून ठेवायचं, जेणेकरून आपण जे मसाले घातले तर चांगले पिठामध्ये मुरले जातील. तुम्ही ह्याच्यामध्ये पाहिजे तर मिरची पण कापून घालू शकता, पण इथे मी मिरची वाटलेली आहे ना म्हणून मी घातलेली नाही. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घालू शकता. पिठाला आपल्या एक सात ते आठ मिनिटं झालेली आहेत. एक टेबलस्पून थोडं कमी असं कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आणि ह्याला मिक्स करायचं. गरम आहे, तेलामध्ये पटकन हात घालायचा नाही, नाही तर हात भाजेल. असं कडकडीत तेलाचं मोहन घातलं ना तर तुम्हाला सोडा घालायची पण गरज नाही. त्याने आपली भजी किंवा आपले वडे आहेत ना ते चांगले कुरकुरीत पण होतात आणि चांगले असे फुलतात पण. इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. थोडंसं पीठ टाकून बघायचं आपलं तेल चांगलं गरम झालं आहे का म्हणून. असं पटकन बुडबुडे आले ना की समजायचं की आपलं तेल आहे ते गरम झालेलं आहे. एकदम मिक्स करून घ्यायचं आहे, थोडे थोडे सोडायचे असे. लगेच त्याला आपण झारा लावायचा नाही आहे. एक दोन मिनटं तरी चांगले व्यवस्थित असे त्याला शेकू द्यायचे. चांगले आपल्याला तळून घ्यायचे.
हे अशा अख्ख्या मुगाचे वडे किंवा अख्ख्या मुगाची भजी आहे ना पावामध्ये घातलीत ना चटणी लावून तरी पण खूप छान लागते. असे सारखे मिक्स केले ना की सर्व साईडनी चांगला असा कलर येतो आणि सर्व साईडने एकसारखे ते शेकल्या पण जातात. आपले आपले शेकल्या गेलेत, काढून घ्यायचे आणि तेल नितळण्यासाठी साईडला ठेवून द्यायचे. त्याच पद्धतीने आपण दुसरे पण सोडणार आहोत. तेल चांगलं नितळलं ना की त्यांना काढून घ्यायचे. त्याच पद्धतीने आपण थोड्या वेळाने ह्याला पण असे पलटी मारणार आहोत. मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आणि त्यांना काढून घ्यायचे. आणि आजचे जर हे मोड आलेल्या मुगाचे भजी आवडले तर नक्की लाईक करा. बघू शकता तुम्ही मस्त असे कुरकुरीत असे झालेले आहेत. अशा पद्धतीने आपण सर्व भजी आहेत ते करून घ्यायचे. अशा प्रकारे आपले सर्व भजी आहेत ते करून झालेले आहेत. आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तुम्हाला जर अशी चण्याची डाळ भिजून वाटायची नसेल ना तर भिजवलेले मोड आलेले मूग आहेत ना ते जरी अर्धे वाटलेत ना अर्धे अख्खे घातलेत ना तरी पण त्याची भजी छान होते, किंवा मुगाची डाळ जरी वाटून घालून अख्खे मूग घातलेत ना तरी पण छान होते. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.